नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची 2025साठीची भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विभागांतर्गत ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. ज्या स्थावर मालमत्ता धारकांची जमीन किंवा घरे शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेले आहेत, अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तीमधून कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण रिक्त 50% पदे भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. विशेष बाब म्हणून कृषी विभाग शासन क्रमांक जे आहे 14 ऑक्टोबर 2024नुसार परवानगी देण्यात आलेली आहे आणि ही जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. मग याच्यामध्ये कुठले कुठले पद असणार आहेत, वेतनश्रेणी काय असणार आहे, कॅटेगरी वाईज कशी जागांची विभागणी असणार आहे, याच्यासाठी भरती प्रक्रिया कशी आयोजित केली जाणार आहे, याची संपूर्ण माहिती जी आहे ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. कनिष्ठ संशोधक सहाय्यक या पदासाठी एकूण 17 जागा आहेत. मग कॅटेगरी वाईज त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर सामाजिक समांतर आरक्षण ही विभागणी आहे. अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1 आहे, विभक्त जाती अ साठी 1 आहे, भटक्या जमाती ब साठी जागा नाही, भटक्या जमाती क साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती ड साठी जागा नाही आहे, विमा प्र साठी जागा नाही, इतर मागासवर्गासाठी 3 जागा आहेत, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी 1 जागा 2 जागा आहेत, आर्थिक दुर्बल घटकासाठी 2 जागा आहेत, खुल्या प्रवर्गासाठी 4 आहेत. असे एकूण 17 जागा ज्या आहेत त्या कनिष्ठ संशोधन सहाय्यक या पदासाठी असणार आहेत. मग कॅटेगरी वाईज जे आहे ते विभागणी करून देण्यात आलेली आहे. तरी ही जी जाहिरात आहे 2025साठीची ती प्रसिद्ध झालेली आहे. पुढचं पद जे आहे ते उप आवेक्षक आहे, तर त्याच्यामध्ये वेतनश्रेणी देण्यात आलेली आहे आणि कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. ही जी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ जे आहे परभणीचं, तर तिथली ही भरती प्रक्रिया असणार आहे. कृषी सहाय्यक या पदासाठीची जागा आहे 52, वेतनश्रेणी देण्यात आलेली आहे आणि कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते कृषी सहाय्यक पदवीधारक आणि त्याच्यासाठी वेतनश्रेणी देण्यात आलेले एकूण पदे आहेत 11 आणि कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. पुढचं जे पद आहे ते वीज तंत्री, एकूण जागा आहेत 4, वेतनश्रेणी देण्यात आलेली आहे आणि सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते असणार आहे ग्रंथालय सहाय्यक, एकूण जागा आहेत 1 आणि वेतनश्रेणी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. कॅटेगरी वाईज जागांची विभागणी आहे. पुढचं पद आहे कनिष्ठ लिपिक, वेतनश्रेणी देण्यात आलेले आहे, कॅटेगरी वाईज जागांची विभागणी आहे आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठी एकूण 34 जागा ज्या आहेत त्या असणार आहेत. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते असणार आहे वाहन चालक, वेतनश्रेणी देण्यात आलेली आहे आणि एकूण पदे जे आहेत ते 7 असणार आहेत. कॅटेगरी वाईज त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ट्रॅक्टर चालक, कृषी यंत्र चालक, वेतनश्रेणी जी आहे ती देण्यात आली, एकच पद असणार आहे आणि त्याची जे आहे तो खुल्या प्रवर्गामधून ते असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे प्रयोगशाळा परिचर, त्यानंतर त्याची एकूण जागा आहे 7, वेतनश्रेणी देण्यात आली आणि कॅटेगरी वाईज त्यांची विभागणी करून देण्यात आली. पुढचं पद आहे प्रयोगशाळा सेवक, एकूण पदे आहेत 19, वेतनश्रेणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे आणि एकूण जागा ज्या आहेत ते देण्यात आले आहेत. त्यानंतर पुढचं पद आहे ग्रंथालय परिचर, एकूण जागा देण्यात आल्या आहेत, वेतनश्रेणी देण्यात आलेले आणि कॅटेगरी वाईज जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. पुढचं पद आहे पिऊन, एकूण 40 पदे असणार आहेत आणि वेतनश्रेणी जे आहे ते 15,000 ते 47,600 असणार आहे.
सामाजिक समांतर आरक्षण जे आहे त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे आणि इथं जी वेतनश्रेणी असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर ही जी जाहिरात आहे 2025साठीची कृषी महाविद्यालय जे आहे तर तिथं भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 10 नोव्हेंबर 2025पासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 24 डिसेंबर 2025. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेली आहे आणि प्रत्येक पदानुसार परीक्षेचं जे स्वरूप असणार आहे ते कसं असणार आहे ते देण्यात आलेलं आहे. परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, त्यानंतर शेरा जे आहे तर ते मागितलेलं आहे. तर त्यानुसार ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जी ही जाहिरातीचं PDF जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही हे जाहिरातीचं PDF व्यवस्थित वाचा. प्रकल्पग्रस्त विभागामधल्याच उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. TCS मार्फत याच्यासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने CBT घेतले जाणार आहे, त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अर्ज करण्यासाठीची वयोमर्यादा जी आहे तर ते देण्यात आलेले आहे, त्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे आहे तर परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000, आर्थिक दुर्बल घटक असाल, अनाथ असाल, माजी सैनिक असाल, सॉरी मागास प्रवर्गातून असाल तर 900 आहे. माजी सैनिक दिव्यांग असाल तर त्यांना भरती शुल्कामधून जे आहे तर वगळण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांना जे आहे ते निशुल्क फॉर्म भरता येणार आहे. तर ही जी भरती जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली कृषी महाविद्यालय जे आहे परभणीचं, तर तिथली ही भरती जाहिरात असणार आहे. अशाच प्रकारे विविध कृषी महाविद्यालयाच्या जाहिराती ज्या आहेत ते येणार आहेत. तर त्यासाठी जे आहे तर विद्यार्थ्यांनी तयारी ठेवा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून जायला विसरू नका. Thanks for the watching.